पक्षी आणतो हरण्या.
हरण्या.
नमस्कार मित्रांनो, कसे सगळे मजेत ना? सो मी Vishwas Bhoir आणि मी आलोय आता माझ्या गावाला म्हणजेच बेलवलीला. तर आज आहे दीपावली. तर आज काय होतं गावात काय नाही ते तुम्हाला नक्की दाखवेल. आणि आज दिवाळी पहाट असेल कल्याणला, तर गावाकडे काय होतं हे मी तुम्हाला आज दाखवणार आहे. आता जनावरांना सजवायला घेतलं आहे आणि आजचा सण आहे ना फक्त जनावरांच्यासाठी. तर चला दाखवतो मी तुम्हाला. दिन्या वाटतो पहिले एकदम भारी सजवलं आणि आमच्या शेतावर तर आमचं नंतर दाखवतो. चला हे बघा जाय दिन्यावाडाचा बैल. दिन्यावाडा नाव काय याचा? मला मारायचा नाही ते. वा एक नंबर. वा असं सजवलं.
तुझ्यात काढू
दिन्यावाडा मला सांग, जनावरांना आपण का सजवतो? जनावरांना का सजवतो? बैलांना
जनावरांच्या काही त्यांचा सण असतो त्याच्या त्यांचा
त्यांचं सण आहे म्हणून. याचं नाव काय बोलला? याचं नाव काय? याचं नाव काय?
पक्ष्या पक्ष्या हरण्या.
पक्षी आणतो हरण्या. जरा काल पडलं पण मस्त दिसत.
अरे सुटला सुटला.
चालू कर ना तू.
त्याला नुसतं घाबरतो त्या प्रथमला.
प्रथम घाबरवलं
थांब. ए
तू परत घाबरवतोस त्याला.
हा, थांब थांब. अरे ह्यो किती शांत कुठला?
मोकळं हा.
चौऱ्याहत्तर शेहेचाळीस त्र्याहत्तर शेहेचाळीस आज नंबर नोट करून ठेवा. येतील काही दिवसात आपलं बैल सरतीत.
येणार अन्न प्रथम याचो चल
मालक आहे आपला दिनावाडा.
पण त्याला.
आणि आपण जाणार आहेत काही उशिरानंतर, म्हणजे झाल्यानंतर शर्तींचा अड्डा बघायला आपला. तिथं प्रॅक्टिस केली जाते तिकडं. आमच्या गावातल्या बाया कपडे धुतात. आमच्या आमच्या घरात अख्खा अख्खा चिखल आमच्या दारासमोर आणतात. यांच्यावर काहीतरी कंप्लेंट टाकायला लागेल. मी आज करवंद रताळ आणि हे कसलं चवलीचे सांगा. आपला मुकुंद बाबा, मुकुंद बाबांनी बनवला बैलराजा, मस्त बनवलाय.
बैलांना करतो का नाही मग त्याचं नाव वेगळ्या.
हा काय रंगवलत का नाही? वेगळ्या.
हा तो सर्जा.
हा यो सरजा एक नंबर दिसतोय. आमचा पण असा होता ना सरजा, असा होता.
हा हा त्या बारका.
हे बारका तर आता बघू जनावरं उडवायचीच आपली आणि सोडलीच नाही अजून.
हा जनावर सोडली ना? नाही नाही
आमच्या गावातले दोन लाचखोर विद्यार्थी विद्यार्थी कारण अजून शाळेत आहेत ना ते.
नाही, आम्ही लास्ट आलो. आम्ही मा माधरचे
निलेश तो बोलतो जर तुझ्यासोबत असला आणि जर व्हिडिओ बनवला तर मी तुझ्यासोबत येणार नाही.
हा
आणि गणेश शेठ आहे काय काय आहे बराबर सपोर्ट आहे.
हो.
या नालायकांना घेतला ना व्हिडिओमध्ये तर माझा डायरेक्ट व्हिडिओ आता डिलीट होतो, चॅनलच डिलीट होईल. सो गाईज माझ्या चॅनलला स्ट्राईक आल्यात दोन, आणि म्हणून मी बारीक पोरांचा व्हिडिओ घेत नाही पाटाकडे पडताना.
फोटो काढ
पहिले फोटो काढून भेटू. चला अशा प्रकारची ड्रेसिंग मारली, म्हणजे अशा प्रकारचे कपडे घातले. तर चला आज गावातली होली, गावातली दिवाळी सॉरी दिवाळी कशी साजरी केली जाते ते तुम्हाला दाखवतो. तर आवडला तर नक्की लाईक कमेंट करून सांगा मला. चला हो मग तुमचं बैल घेतला तुम्ही, तुमचं बैल घेतला तुम्ही. चला
हे बंद आहे इकडे. भाई बोलायचं ना पहिले आणलं असतं ना काहीतरी सेटिंग लावून, आपण मग गेला असता ना. बघा मग. अरे या काय हालत पण नाही डुलत पण नाही.
घाबरली ती, घाबरली
अरे शिंगावर नाही थांबायला मला वाटतं. अरे अरे याला लोटा पहिले
घाबरला.
काटराला लावू ना.
तो बघ तो कोपऱ्याला पाहिला
चार तो काही जाई नाही.
जाईल बघ, इथूनच जाईल तो जायला.
झालाच का
एक नंबर या आरामशीर आला रे हो.
ते ये ना इकडे.
अरे पाला पाला पाला, अरे तुम्ही मारामारी करायला घेतली इथं.
ती कुस्ती झाली
एक जाऊ दे तिथं, एक जाऊ दे तिथं, पोर दे
आतमध्ये. अरे ह्यो लक्ष इकडे आला काय?
तुझं लक्ष मारला नाही का अजून जाय तो. वा तो मला मारता नको बाबा, उचल उचल त्याला. काय आता याच्यामध्ये ना आपण करवंद आमचा गावातलं झालं, आता जाऊया शेतावर. या व आमचं पण असंच आहे, एक नंबर पलत गेलाय. पण आता मी चेंज केलं कारण तर शेतावर कपडे खराब होतील. आणि चालू आहे आता शेताची आमच्या म्हशी उडवाला. तर बघूया काही डिटेल माहिती देता आली तर देईल मी बाबाला विचारून. चला भेटूया शेतावर. आणि कसा वाटला आजचा गावातला गावातली दिवाळी आपली, नक्की कमेंट करून सांगा. आपला चौरा बघा कालच्या. चला जनावरांना आपण सजू, पहिले कलर बिलर लावू. तर काय बघा असा देरूनी कलर लावायचा असतो, एक एक हात लावायचा सगळ्यांना, गायला नंतर लावू आपण. किती किती हात लावू बाबा? बोल, बैलराजा का बनवतो आपण?
बैल राजा म्हणजे काय?
बैल
आपण बैलाला धान्यामध्ये बसू शकत नाही म्हणून त्याने पिठाचा बैल बनवायचा,
हम्म
त्याची पूजा करायची, त्याला धान्यामध्ये एखाद्या होलामध्ये किंवा रांजणीमध्ये
टाकी हम्म
वर्षभर त्याला ठेवून त्याने द्यायचा. तोच भात त्याच्या जोडीचा भात बी म्हणून ठेवून द्यायचा पुढच्या वर्षासाठी.
हम्म
बैलाची पूजा तर बाहेर करतोच,
हम्म
पण तो आता वर्षभर उंदरा बिंदरापासून सगळ्याचे रक्षण करेल.
टाकीमध्ये किंवा याच्यात
ओलामध्येच ठेवायचं, पण आता ओला बांधित नाही. एवढा मोठा देव जर बैलावर बसलाय, आपण माणसाला बसवतो बैलावरती
कलर लावायला लागेल ना.
नाही,
कलर नंतर सफेद असतो.
फक्त हळद कुंकू.
नको ना. लावायचे आपल्या मशीन फुल बेकार सजवायचे आज.
कुठेतरी असेल मान्य पण तिला खाल्ली होती मला वाटतंय. बघतो मी नंतर, नंतर बघतो.
आजचा दिवस म्हशींचा आणि जनावरांचा आहे.
धान्या म्हणजे काय बाबा?
धान्या म्हणजे वाईट गोष्टी ते सगळ्या धान्या डोण्या हो ते सगळ्या निघून जाऊ
वाट इडा पिडा टलो म्हणजे
म्हणून सूप आणि दांडूक द्यायचा, त्याच्याखाली त्यांना उचकून लावायचं सगळ्यांना.
धान्या डोण्या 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 डोण्या. आपल्या नवीन पाटूची पहिली दिवाळी आज. बाबा त्याचं नाव काय ठेवा आता? आर्या. आणि याला काय बोलतात? मी होली बोलणार होतो पण होली नाही, हीच दिवाळी आहे का?
ही आहे दिवाळी. हा, हीच दिवाळी. दिवाळी म्हणजे काय का सगळं वाईट गोष्टी याच्यामध्ये जळून गेल्या पाहिजे.
हम्म.
ते जनावरांच्या त्याच्यावरून त्या अग्नीवरून न्यायचं म्हणजे थोडक्यात काय तर त्यांची इडापिडा सगळी जळून जाऊ देत, निघून जाऊ देत, म्हणून ही अग्नी पेटवायची आणि त्याच्यावरून त्याला उडवायची.
ओके, उडवायचा म्हणजे आजपासून या होईल ना, म्हणजे जनावर मोकाट सोडतील ना. पण आता सराई अजून सराई आत्ताच चालू केले तर तसा होणार नाही. याच्याबद्दल काहीतरी सांग मला.
हे आहे बैल राजा, ज्याच्या जीवावर आपण एवढा धान्य पिकवला त्याला आपण धान्यात बसू शकत नाही, म्हणून त्याची अशा प्रकारे पूजा करायची का तो पिठाचा बनवायचा, त्याची पूजा करायची आणि त्याला एखाद्या धान्याच्या होलमध्ये, डब्यामध्ये, रांजणामध्ये ठेवायचा, म्हणजे तो वर्षभर आपल्या धान्याचं रक्षण करतो.
हम्म हम्म म्हणून हम्म रक्षण कर. चला आता मशीन सजू आपण.
भरपूर म्हणजे चौरा लावायची, गोंडा लावायचा, गळ्यामध्ये गाठ्या बनवायच्या,
हम्म
अंगावरती झुला टाकायचा.
शाल टाईप का म्हणजे असा
हा दे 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 दे.
अग्नीवर म्हशी आपली जनावर उडवायला घेतल्या. चला हो, पहिले थांबवते ना जराशी, एकदाच सगळं नाही होते. अमोल तिथंच थांबव ना. हो एक नंबर दिसते काय आपली. आणि पटापट हाकल ना. हो अग्नी पेटवले, घे एकदाच उडव आता.
झाली का?
हा, घे काडी बिडी घेता ना.
हा धावली धावली. ओ वाय वाय अरे ओ हाय हाय आ उर.
हा, मस्त होती एक पण नाही बाजूत गेला, जागा ऑटोमॅटिक होती ना.
हा एक नंबर.
फटाकडा वाजव इथे एक दोन टाक.
हे पाटाकडे टाक रे, कुठे आहेत? फुग पाडलं.
चपला घाला, चपला घाला, जरासं जाऊन उभा राहतो तिथे.
चप. हम्म
बस झालं, तिकडे नाही वाटलं का डबारी.
एक नंबर.
चल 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 चल
हे नवीन बघ, वाटत नाही ना पण तो.
चल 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 चल.
वा झाली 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 दिवाळी. तर तो मगाचा बॉम्ब. चिबरा करायला लावतो, चिबरा चिबरा करायला लावतो गेलो.
हम्म? काय ते मशीनच्या पायाखाली गेली का ती गोड होते असा बोलतात.
हा खरीच खाऊन बघ आता,
स्वरूपपणा सगळा पायाखाली घातला.
असं आहे. तर गाई झाली आपली दिवाळी. दिन दिन दिवाळी, गाई म्हशी वाली, गाई म्हशी कोणाच्या लक्ष्मणाच्या. चला आता जाऊया म्हशींच्यावर, बाकीचं सांगतो आलो. चला आता पहिले फटाकडे फोडायचे आपल्याला. आपण इथं फटाकडे वाजू काय.
करंदो रताळी.
हा जरा हो झाली दिवाळी. चलो म्हशी वल्ले चलो. म्हशी इकडं तिकडं आपलं फुगं टाकून गेलं फोड रे. हा हे बघा इकडे एक आहे. कशी वाटली आपल्या गावाकडची दिवाळी कमेंट करून सांगा. आता चालू आहे म्हशीवाल्याला, तिकडे जाऊन फुगं बिगं फोडू. फुगं नाही सॉरी फटाकडं. चला चवली बिवली खायला, चवली करवंदा रताला आणि बामणला फोडायला.
एकच वाजे पुरून पुरून वाजे.
नाही काय संपव.
तुमचं.
दगडींच्याच लावू का फटाकडं? खरं तर नको, फटाकडं खरं तर शानात लावायलाच नाही म्हणजे ते. पण आता इथं शान आहे, पण नको, जाऊ दे, आमच्याच अंग उडल.
असते पडले. टाइम लागेल.
इकडे उडला. तर झाली दिन दिन दिवाळी.
तर इथं तुम्ही नाही तर इथं कोण कोण काय करील?
कसा वाटला आजचा ब्लॉग? जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा आणि माझे नेक्स्ट ब्लॉग बघत राहा. टाटा, बाय बाय, भेटूया अशाच काही नवीन व्हिडिओमध्ये.